सावकारी कर्जाच्या अमानवी छळातून सुटका मिळवण्यासाठी नागभीड तालुक्यातील एका शेतकऱ्याने थेट आपली किडनी विकल्याचा धक्कादायक प्रकार आता वैद्यकीय अहवालातूनही सिद्ध झाला आहे. चंद्रपूर येथील शासकीय रुग्णालयात करण्यात आलेल्या सोनोग्राफीमध्ये पीडित शेतकऱ्याची डाव्या बाजूची किडनी काढण्यात आल्याचे स्पष्ट झाल्याने अवैध सावकारीसोबतच किडनी रॅकेटचा संशय अधिक बळावला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मिंथूर गावातील शेतकरी रोशन कुळे यांनी अवैध सावकारांच्या जाचातून कर्ज फेडण्यासाठी किडनी विकल्याचा गंभीर दावा केल्यानंतर या प्रकरणाने खळबळ उडाली होती. या प्रकरणी ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनमध्ये एकूण 6 अवैध सावकारांविरुद्ध गुन्हा दाखल करून 5 आरोपींना अटक केली आहे, तर एक आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. पीडित शेतकऱ्याने किडनी विकल्याचा दावा केल्यामुळे पोलिसांनी त्यांची चंद्रपूर येथील शासकीय रुग्णालयात सखोल वैद्यकीय तपासणी केली. करण्यात आलेल्या सोनोग्राफी अहवालात रोशन कोळे यांची डाव्या बाजूची किडनी काढण्यात आल्याचे स्पष्टपणे निष्पन्न झाले आहे. या वैद्यकीय अहवालामुळे संपूर्ण प्रकरणाला गंभीर वळण मिळाले असून आता पोलीस केवळ अवैध सावकारीपुरताच नव्हे, तर संभाव्य किडनी विक्री रॅकेटच्या अनुषंगानेही तपास करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कंबोडियामध्ये किडनी काढण्यामागे नेमके कोण होते, ही शस्त्रक्रिया कुठे आणि कोणाच्या माध्यमातून झाली, तसेच यात आणखी कोणाचा सहभाग आहे का, याचा सखोल तपास पोलिसांकडून केला जात आहे.